रावेर मतदारसंघातून कोमलताई पाटील यांनी दाखल केला अपक्ष उमेदवारी अर्ज. रावेर लोकसभा मतदारसंघातून कोमलताई बापूराव पाटील राहणार चहार्डी तालुका चोपडा यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून ते लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असून शेतकरी संघटना, महिला वर्ग, सामाजिक राजकीय संघटनांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. कोमलताई पाटील या एस महिला समितीच्या जिल्हाध्यक्ष आहेत. अनेक वर्षापासून समाजकारण व राजकारण यांच्या माध्यमातून त्यांचे कार्य चांगले आहे. विशेष म्हणजे शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर व सर्वसामान्य जनतेत त्यांचे चांगले वर्चस्व असल्याने विरोधकांना त्यांचा धाक निर्माण झाला आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.
निदर्शनामध्ये आलं आणि खरंच आम्ही निषेध करतो त्या गोष्टींचा की पंतप्रधान जर अशी भाषा बोलू शकतो तर आम जनतेने काय करावं. आणि हिंदू मुस्लिम हा भाग पाडणारे फक्त हे नेते लोकच आहेत. खालच्या आम आमच्यासारख्या सर्वसाधारण लोकांना आम्हाला समाजाविषयी काहीच म्हणणं नाही. आणि मी म्हणते पूर्ण मुस्लिम बांधवांना, जसे शेतकरी बांधवांचा मला साथ आहे तसे माझं पूर्ण मुस्लिम बांधवांना मी अपेक्षित उमेदवारी म्हणून जाहीर करते की त्यांना पुरेपूर सपोर्ट माझा राहील. तर येणाऱ्या लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवारीचा फॉर्म भरून मी ज्या रावेर लोकसभेमध्ये घुसत आहे ते कितीही चारपटीने टक्करीला असले तरी त्या लोकसभेमध्ये मला पूर्णपणे अपेक्षा आहे की जे शेतकरी बांधवांनी मला आश्वासन दिलं की ताई त्या रावेर लोकसभेमध्ये पूर्णपणे पाठिंबा आहे आणि येणाऱ्या ज्याही उमेदवार आहेत कोणत्याही पक्षधारक पक्षधारकाचे त्या पक्षधारकांना टक्कर देण्या देऊन आम्ही तुम्हाला विजयी करू. आणि मला शेतकरी बांधव, मुस्लिम बांधव आणि येणारे हरेक जनता, हरेक समाज यांचा पुरेपूर पाठिंबा आहे. आणि मी त्यां त्यांच्या मार्गदर्शनाखालूनच लोकांकडे पैसा आहे, माझ्याकडे माझी जनता आहे, जिथं धन आहे मला धनाची गरज नाही पण जनतेची गरज आहे आणि जनतेपासूनच उमेदवारी खरा तयार होतो.